नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक तीन मे दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी आहे. नक्षत्र शततारका आहे. योग ब्रह्मा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे सात वाजून तीस मिनिटापासून ते नऊ वाजून आठ मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजल्यापासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी दहा वाजून सेहेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून चोवीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटापासून ते पाच वाजून अठरा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शनीबरोबर युती योग करणार आहे. रवी शुक्राबरोबर लाभ योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काही चांगले उत्तम लाभ तुम्हाला होऊ शकतील. प्रलंबित लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ तुम्हाला मिळू शकतील. याचप्रमाणे तुमच्या जे वयोवृद्ध मित्र आहेत त्यांच्याकडून काही चांगले सल्ले तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. खोळंबलेले लाभसुद्धा आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस तुमच्यासाठी शुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. मेयातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. थोडं फिरणं वगैरे जास्त होईल. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. लाभातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायक असा असेल. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स येऊ शकतील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकरता तुमचं जे सकारात्मकता तुमच्यामध्ये दिसून येईल. याचप्रमाणे भविष्यकालीन योजनेच्या संदर्भात सुद्धा काही महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेऊ शकाल. याचप्रमाणे आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. कामाचा उरकसुद्धा दांडगा असेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे तिथेच असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दशमातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. याचप्रमाणे काही आर्थिक अनपेक्षित लाभसुद्धा मिळू शकतील. दिवस मात्र तुमच्यासाठी अशुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तेथेच असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. भाग्यातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. काय चांगले लाभ सुद्धा संभवतात. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. अष्टमातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील, काळजी घ्या. याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. सप्तमातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. लॉंग टर्ममध्ये स्टॉक एक्सचेंजमध्ये काही तुम्ही गुंतवणूक केली असेल तर त्याचे काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळू शकतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या वयोवृद्ध व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील, काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमातला रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण खोळंबलेली कामं आजच्या दिवशी मार्गी लागतील. मात्र थोडं आरोग्याकडे लक्ष द्या. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. काही चांगले लाभ तुम्हाला संभवतात, चांगले चांग-, काही चांगले लाभ आजच्या दिवशी तुम्हाला संभवतात. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तृतीयातल्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर पडू शकतील. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदारामध्ये बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयातला रवी शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा तो आजचा तो दिवस आहे घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक तीन मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.